नमस्कार, माझं नाव तुषार उर्फ रोशन चंद्रकांत पाटील. मी पालघर प्रभाग क्रमांक नऊमधून काँग्रेस आयचा पक्षाचा उमेदवार म्हणून मी उभा राहत आहे.
पालघरमध्ये प्रमुख पहिल्या तीन समस्या कोणत्या?
वाढणारी धूळ, वाढणारे प्रदूषण, गटाराची सुविधा, ट्रॅफिकची सुविधा नाही आहे. अजून म्हणजे जे नियोजन पाहिजे, नियोजन म्हणजे ज्या नगरपालिकेचे नियोजन पाहिजे. पाहायला गेलं तर शौचालय कुठे कुठे नाही आहेत. आपल्या विभागामध्ये येणारा बाहेरून माणूस, त्याला पार्किंगची व्यवस्था नाही आहे. मच्छी मार्केट किंवा भाजी मार्केटला जाणाऱ्या माणसाला त्याची गाडी उभी करून कुठे जाय जाता येणार नाही, कारण ट्रॅफिक लगेच जाम होऊन जाते. आमची गाडी कोणी उचलून नेईल ट्रॅफिकवाला, ह्या भीतीने पण काही लोक मार्केटमध्ये येत नाही आहे. दुसरं अजून तर बशा बऱ्याच समस्या आहे. हे धुळीचं प्रमाण तर असं झालेलं आहे का ज्याच्याने काही काही जीव गमवायला पण सुरुवात झालेली आहे. या धुळीमुळे मुला लहान मुलांना कफचं प्रमाण वाढलेलं आहे. डॉक्टरचा भराव जास्त केलेला आहे. बाकी जुन्या नगरसेवकांनी कमिशन घेऊन हा धूळ प्र ठेवलेली आहे का काही कल्पना नाही आहे. दुसरं अजून अशा बऱ्याच समस्या आहेत ज्या आपल्याला सोडवायच्या आहेत. त्याच्यासाठी मी नऊ प्रभागमधून काँग्रेस आयचा उमेदवार म्हणून मी तयारी करतो आहे. पुढची भूमिका म्हणजे पहिली तर गटाराची व्यवस्था. गटारांमुळे भरपूर प्रदूषण होते, पाणी अडतं, सांडपाण्याचा दुर्गंध येतो. दुसरं रस्त्याचे नियोजन. रस्ता एवढा घाणेरडा आहे का फिरता नाही येत लोकांना, बरेच मोटरसायकलवाले पडतात. तिसरं शौचालय. शौचालय हा विषयच राहिलेला नाही. पाल एवढं मोठं सिटी असताना शौचालय फक्त स्टेशनला आहे, त्याच्यानंतर कुठे शौचालय बांधलेलं नाही आहे. पालघर स्टेशनच्या बाहेर असं एक हे व्हावं का लोकांना आकर्षण व्हावं पालघरबद्दल. सांडपाणी जे आहे, सांडपाणी सगळं काढलेलं आहे टेंबोड्याला, त्याचं त्याच्यासाठी फिल्टर बसवण्यात यावे, लाईटची व्यवस्था व्यवस्थित करण्यात यावी. पिण्याचं पाणी पिण्याचं पाणी काही ठिकाणी चढतं, काही ठिकाणी चढत पण नाही, म्हणजे काही काहींना मिळतं नाही मिळत. नवीन येणाऱ्या माणसाला फक्त पाण्याची पहिली आवश्यकता. कुठलाही माणूस येणारा असेल तो पाण्याची व्यवस्था काय आहे ते विचारतो, ती व्यवस्था आपण चांगली करणार. रस्त्याची व्यवस्था चांगली करणार, शौचालय बांधणार, सुशोभित एकदम म्हणजे एकदम फा फाईव्ह स्टारसारखं आप इच्छा आहे का आपली भाजी मार्केट आणि मच्छी मार्केट व्हावी, सुंदर तलाव व्हावा, लाईटची व्यवस्था व्हावी. प्रत्येक आप आपल्या पालघरच्या रस्त्यामध्ये आता प्रत्येक ठिकाणी हातगाड्या लागलेल्या आहेत, ह्यांचं नियोजन करणं जरुरीचं आहे. ट्रॅफिक नियंत्रण ज जरुरी आहे. ह्या अशा काही गोष्टी आहेत त्या आम्ही करण्याची आमची इच्छा आहे.
ओके.